अभंग क्रमांक 13. न व्हावे ते झाले देखियेले पाय, आता फिरू काय मागे देवा. बहुत दिस होतो करीत हे आस, ते आले सायासे फळ आजी. कोटवरी जिने संसाराच्या आशा, उगवू हा फासा येथोनिया. बुडले तयांचा मूळ न मारग, लागितो लाख सांडुनिया. पुढे उल्लंघिता दुःखाचे डोंगर, नाही अंतपार गर्भवासा. तुका म्हणे कास धरीन पितांबरी, तू भवसागरी तारू देवा. अर्थ, हे देवा, तुमचे चरण दर्शन होणे फार दुर्मिळ, ते होणे शक्य नव्हते. पण आता ते दर्शन मला झाले, मग मी मागे कसा फिरू? ज्या गोष्टीची मला आस होती, इच्छा होती, ती गोष्ट मला सायासाने मिळाली आहे. या संसाराची आशा किती दिवस धरावी? तुमच्या दुर्मिळ चरणाचे दर्शन झाले. या चरणाच्या आश्रयाने मी संसाराचा फासा तोडून टाकीन. या संसाररूपी सागरात बुडालेल्या लोकांचा मागमूस देखील नाही. या नरदेहाला दुःखाचे डोंगर गर्भवास भोगावे लागते. तुकाराम महाराज म्हणतात, मी तुमच्या पितांबराची कास धरीन, कारण तुम्ही मला या भावसागरातून तरून नेणारे आहात.